नामपूरला रस्ता दुरुस्तीसाठी इंदिरानगर नागरिकांची गांधीगिरी, रस्त्यात केले वृक्षारोपण. नामपूर येथील इंदिरानगर भागात साक्री रोड ते इंदिरानगर रस्ता अतिशय खराब असल्याने स्थानिक नागरिकांनी व महिलांनी रस्त्याच्या खड्ड्यात बसून वृक्षारोपण करून आंदोलन केले. रस्ता काँक्रिटीकरण न झाल्यास आंदोलनाचा इशारा नागरिकांनी दिला. येथील इंदिरानगर वार्ड क्रमांक 6 शहरातील सगळ्यात मोठे वार्ड आहे. या भागात मोराणे येथे जाण्यासाठी रस्ता आहे. येथील वर्दळ देखील अधिक आहे. या भागात आदिवासी कष्टकरी मजूर वर्ग अधिक आहे. शासनाचा आदिवासी भागात रस्ता, गटारी, स्ट्रीटलाईट आदींसाठी भरपूर निधी उपलब्ध होतो. मात्र येथील रस्ता गेल्या 30 वर्षापासून बनवला नसल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. या रस्त्याने नागरिकांना तसेच वाहनधारक, शाळेतील मुले आदींना कसरत करावी लागते. मोठमोठे खड्डे असल्याने पावसाचे पाणी साचून खड्ड्याचा अंदाज येत नसल्याने अपघाताचे सत्र सुरू आहे. तसेच इंदिरानगर प्रवेश रस्त्याची देखील दयनीय अवस्था आहे. यशोरत्न हॉस्पिटलजवळ पाणी साचून नागरिकांना डेंग्यू, मलेरिया सारख्या आजाराने नागरिक त्रस्त आहेत. येथील स्थानिकांनी अनेक वेळा ग्रामपंचायत तसेच स्थानिक आमदार, जिल्हा परिषद सदस्य यांना वेळोवेळी रस्ता बनविण्याबाबत सांगितले. मात्र सगळ्यांनी कानावर हात व तोंडावर बोट ठेवल्याने विकासाची कामे खुंटली असल्याचे चित्र आहे. शहरात जिथे गरज नाही तेथे आमदारांशी ओळख व वशिलेबाजीमुळे रस्ते बनविण्यात आले आहेत. रस्ता काँक्रिटीकरण न झाल्यास येथील अत्याचार निर्मूलन समिती बागलाण तालुका अध्यक्षा लक्ष्मीबाई मगजी, सामाजिक कार्यकर्ते समाधान देवरे, शिवसेना शहराध्यक्ष मनोहर पाटील, पंकज पवार, संदीप खैरनार, गणेश चव्हाण, धर्मराज देवरे, उदय पगारे, शरद खैरनार, मयूर पवार, मुन्नीबाई शहा, राहुल पवार, विशाल साळुंके, दुर्गेश बागुल, संदीप शिरसाट, राजू पठाण आदींनी आंदोलनाचा इशारा दिलाय. S9 TV news व्यवस्थापकीय संपादक, S9 TV प्रतिनिधी शरद खैरनार, नामपूर.
मोराणे रस्ता तयार
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मोराणे रस्ता तयार
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. लोकप्रतिनिधींचा लोकप्रतिनिधींचा
जाहीर निषेध असो. निषेध असो.
मोरा रस्ता
झालाच पाहिजे. नमस्कार, माझं नाव समाधान विजय देवरे, सामाजिक कार्यकर्ता, वंचित बहुजन जिल्हा संघटक. बोलण्याचा हा उद्देश असा आहे, हा साक्री रोड ते मोराणा रोड गेल्या अनेक वर्षापासून फक्त आम्हाला आश्वासनाचे गाजरं दाखवत आहेत लोकप्रतिनिधी. फक्त आम्ही ज्या वेळेस प्रश्न केला प्रत्येक अनेक प्रतिनिधींना, त्या प्रतिनिधींनी आम्हाला फक्त आश्वासन असे दिले की हा रस्ता मंजूर आहे, या रस्त्याचं 2 महिन्यात काम होणार आहे. पण अशा अनेक आम्ही लहान बालपणापासून बघत आलो, आता आम्ही तरुण झालो तरीसुद्धा या रस्त्याची अवस्था जीच्या तीच आहे.
शेजारीच जिल्हा परिषदची शाळा आहे. अतिशय गोरगरीब लोक या ठिकाणी राहत असतात. वयोवृद्ध लोक ये जा करत असतात. अनेक ठिकाणी अनेक वेळेस या ठिकाणी अपघात होत असतात. तरी आमची अशी मागणी आहे या ठिकाणी नागरिकांच्या वतीने की हा रस्ता लवकरात लवकर तयार होण्यात यावा आणि काही लोकप्रतिनिधींनी आमच्यासोबत काही धोका केला असेल ते सुद्धा आम्ही सिद्ध करण्याशिवाय राहणार नाही. आणि काही लोकप्रतिनिधींना जर असं वाटलं असेल की इंदिरानगरची जनता ही भोळी आहे, ती भोळी नाही आहे. इंदिरानगरची जनता ही सत्ता व काया पालट करू शकते, असा सुद्धा आम्ही या ठिकाणी इशारा देतो. आणि लवकरात लवकर मोराणे रोड हा तयार झाला पाहिजे. मोराणे रोड साक्री रोड ते इंदिरानगर हा एक मुख्य प्रवेश रस्ता आहे, तो सुद्धा तयार झाला पाहिजे. त्याचनुसार मुख्य रस्ता आहे. आमच्या इंदिरानगरचे काही लोक, जीवनाचा प्रवास आमचा कठीण झाला तर झाला, पण शेवटचा प्रवाससुद्धा आमचा कठीण आहे. इंदिरानगरमध्ये कोणी मेलं, त्याच्यासाठी आम्हाला अंत्यविधीसाठी स्मशानभूमी इथे जावं लागतं. तो सुद्धा मुख्य रस्ता आहे. ते सुद्धा आम्ही निवेदनं दिलेले आहेत, पाठपुरावा केलेला आहे. अजूनसुद्धा त्या रस्त्याला काही आउटपुट निघत नाही. लोकप्रतिनिधींनी आम्हाला तोंडी आश्वासनं दिलेले आहेत. जेव्हा भेटलो तेव्हा आम्ही त्यांना विनंत्या करत आहोत, पण तरीसुद्धा अजून कामं मार्गी लागत नाहीत. तरी अशी या ठिकाणी सर्वांच्या वतीने आत्तापर्यंत विनंती करून आम्ही बोललो आहेत, पण आता आम्ही चेतावणी देतो आहे की आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे, अन्यथा त्याला सामोरे तुम्हाला जावं लागेल, असे या ठिकाणी नमूद करतो आणि थांबतो. धन्यवाद.